Chakur तालुक्यातील वडवळ नागनाथ येथे पूरग्रस्त कुटुंबातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप. वडवळ येथील ग्रामपंचायत कार्यालय येथे कला पंढरी संस्था लातूर व क्राय संस्था मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने पूरग्रस्त कुटुंबातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात बालकांना शैक्षणिक साहित्य, पेन आणि रजिस्टर वाटप करण्यात आले. एकूण 61 बालकांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. त्यात प्राथमिकचे 36 आणि माध्यमिकचे 25 बालक होते. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून गावचे उपसरपंच बालाजी गंदगे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून कला पंढरी संस्थेच्या अध्यक्षा BP Suryavanshi आणि प्राचार्य डॉक्टर माधव गोदेकर सर उपस्थित होते. वडवळ व परिसरातील बालकांच्या हितासाठी कला पंढरी संस्था नेहमी पुढाकार घेईल आणि बालकांच्या विकासांना चालना देण्याचे काम नेहमी करेल, असे मत यावेळी BP Suryavanshi यांनी मांडले. नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.